उन्हाचे काम नाही होत का ग जालवा
लई चक्कर यायचे काम होते ना काय.
बाई या बाबानी. हा ना, मका कवळांकाच मका उपटू राहिला.
हा झालं मग आपल्याला हा पैशाशी मतलब.
पण आपल्याला काय करायचंय, पाचशे रुपये रोज देतोय आपल्याला. मग झालं आता तिकडचं तोंड झालंय, आता हे एवढंच मका का फिरवा थोडं.
हा हा मग
आता काही एवढीच राहिली फक्त, तिकडच्या वावरातली झाली आहे नाही का.
हम्म बर. ते तर अजून अं, किती बारीक आहे ना.
ए जर मोठा झाला असता ना पावड्यानी त्यांनी पैसा वाढला असता, पण त्याच्या काही ना म्हशी ना, त्याच्यामुळं कवळीच काढून नेऊ राहिला.
मग हा हा बारीक आहे.
उद्या कोणाक जाणार आहे तू?
बघू आता.
आलं कोणी सांगायचं जाऊ, याचा आजच्या दिवसच काम आहे ना.
हम्म हा त्या बाबूरावकडे होत का?
हम्म. नाही नका सस्पेंड नका पुढं.
नको ना. हम्म.
उद्या पाहिल मी, नाही तर उद्या आरामच करते आता.
हा मग काय उन्हाचा लय त्रास होतो बाई, मला लय वैताग आला.
हा ना, रोज उठलं का काम, रोज उठलं का काम.
हम्म.
मग
काय पाहू हा
यायला मी तर कटळलो हो बाय पाहू पाहू.
तुला भेटलंच नाही का? अरे बे बाय, त्या गजरी काही गेलो, राधी काही गेलो, त्या नाहीच म्हणल्या.
नाही ना. हा. हम्म हम्म. या- राधी काही उपयोगाची नाही ती, काही येत नाही तिला, शेती काम नाही जमत तिला.
आहे ना, मग आता शांतीला जाईल तरी पाहू.
हा चला, ते तिला तो शांती शांती.
हा ज्वाली हा जलवा जलवा.
हा जलवा जलवा.
हा आला नावले बरं तिचं रे.
हो, ती कामाला नाही तर वाटली.
हा ना, पण दिसायला बरी आहे ना.
हा नाही, बारी काय करायची आपल्याला, कामाची गरज आहे तू का नाही.
तू गप रे, तुला तू अरे गप नाही जेव्हा येडच
ते आहे.
काय बसल्या काय?
हे काय करते
हा बस ना.
I I I I I.
तुम्ही कस काय इकडे?
तुमच्याकच
काय आहे आमच्या?
पाहत जे तुमच्या काही ते दुसऱ्या कोणा काही.
हा ना.
हा ना.
काय
आणि मग
हम्म.
आम्ही नाही नाही, सकाळचं आम्ही पाहू पाहू थकलो.
तुम्ही करते म्हण. हा
इकडं तुम्हाला पत्ता कोणी सांगितलं?
आम्हाला हे ना शिरप्यानं शिरप्यानं काय बरं.
का ना.
हा त्याची मका काढितोय ना आम्ही शिरपतरावची.
हा मग त्याचं काढायचं का तुम्ही?
मग त्या काय ते एक वावर झालं, मग आता सावलीला बसलोय गडीभर आम्ही.
हा का?
हा
तो शिरप्यान काय बॅच म्हटलं तर तुझ्या आमच्याकडे म्हणा.
हा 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 मग लगेच चालले बोंबा मारी तुम्ही.
हा म्हटलं मग आपले पाहू म्हटलं झालं झालं असं.
तुमचं काय करायचंय?
नाही नाही, मला लय गरज आहे भाऊ, मला लय गरज आहे.
काय
मला नुसतं बुडवायची गड.
हा गड बुडवायचं आहे
काय करायचं?
हा गड बुडवायचा नुसता.
गडबड
त्याला, गड बुडवायचं आहे. मग काय नाही भाऊ बाय,
कुठं बुडतो जाऊन?
नाही नाही, हातात धरायचा.
ऐका ना. हा तो बुडवायचा.
हा बुडवायचा.
हो नीट सांगा इकडे कासाठी आले, पांचटवाणी गप्पा नका करू.
हो
बरं शांती.
तिकडे सरक थोडं तिकडे.
हा का?
बाबराव, एक तर तुम्ही दोघं आहे ना गावामध्ये एकदम वॉन्टेड आहे, तुमचं रेकॉर्ड लय डाऊन होईल. तिकडे सारखा बाबा,
पहा आता.
हा का?
तुमचं काय बोलणं असेल ना तिकडून थोडं थोडे सारखा बरं.
अहो एवढं तिकडे कोण.
नाही नाही लय चिटका तुम्ही माणसाला, आम्हाला माहिती आहे तुम्ही काय आहे ते. हा बोला काय काम आहे आता?
बरं हा हा बरं बरं मा काही ना, फक्त उभ्या नाही लावण्या करायची.
उभे नाही लावणे काय करायचं म्हणजे?
हा तुम्ही मोकळा ऐक फक्त मला सांगा
कामाला सांगाय आले का?
म्हणजे.
म्हणजे आम्हाला रोजानी सांगाय आले का?
अहो तुम्ही कसंही करा, पैसे घ्या, पण फक्त मला का मला फक्त उभ्या नाही लावण्या करायची.
हा मग पैसे पैसेच घेणार आहे आम्ही, काय फुकट नाही करणार.
हा मग तेच म्हणते ना.
काय करायची तुमचं?
उभ्याने करायचं लावण्याने करायचं.
तुम्ही तयार आहे का? हा फक्त उभ्या लावण्या.
हं.
अरे तो तोंडाला काय हाड आहे का?
काय?
उभ्याने करायचं लावण्याने करायचं.
हा
त्याचं जाऊ द्या, माझा फक्त सावलीच्या सावलीत गड बुडवायचं. हा या बा, सावलीच्या सावलीत काम आहे.
याचं खास गडबड.
म्हणजे बसल्या नाही काय मग?
हा बस. नाही नाही, थोडं लावणं राहावं लागेल.
गड बुडवायचं म्हणजे हा
हा
काय आता आपल्याला नाही माहिती हो.
काय?
काही ठिकाणी लावणं उभं राहायचं.
म्हणजे लावणे नाही बुडवायचा आणि काही ठिकाणी सरळ उभं राहून नाही बुडवायचं.
हा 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 सावलीच्या सावलीत आहे.
अहो पण काका तुम्ही पार पिकून गळायला झाले, तुमचं काच गड बुडवायचं नेमका?
हा हा आता काय सांगावं तुम्हाला, तर काही कळतच नाही.
हा
यांना सांगू बाबू.
अहो आम्हाला कळेल कसं, असं मोकळं सांगा ना तुम्ही.
हे बाबूराव सांग रे.
नाही बा आपल्याला मग काही माहित नाही बा. तू तू त्या बाहेर विचार, त्या जर तुला बुडून देत असेल ना मला काय करायचंय
बरं आहे बा, मी शंभर रुपये रोज जादा देईन तुम्हाला.
त्या. हा
या बाय आम्हाला मोकळं सांगा काय काम आहे ते.
हा
हे गड बिड नाही बुडवते आम्ही.
नाही
नाही नाही,
अहो जा दे, काय आहे ती किती टाइम जाणार बुडवायला?
अहो आम्ही शेतातले काम करीतो, हे काय दुसरे काम नाही करते आम्ही.
अहो तुम्हाला असं म्हणजे काही लय जड काम दिलं नाही त्यानं,
जड नाही ना, सोपं आहे ना,
पण तुम्हाला काय आम्ही असे फालतू बाया वाटलो काय?
फक्त काय हातात धरा आबा
सोपं नाही नुसतं.
हा ना, काय बोलू राहिलं या दोघांना.
हात. ओ
एक म्हणतो लावण्याने उभ्याने करायचं, एक म्हणतो गडबडवायचं.
उभे नाही
का आता याचा गडबडितो काय? काय गडबडवायचं?
ऐका ऐका हो, तुम्हाला फक्त हातात धरायचंय
हा
अरे
हातात.
आणि मध्ये
काय बोलू,
हा
मध्ये बुडवायचं. काय करायचं मला परत बुडवायला का बाहेर काढायचं त्याला काय
हा
अरे काय बोला त्या तुमचं तुम्हाला कळत आहे का?
काय?
बरं सोपं काम आहे ना.
काय
हा
बरं शंभर रुपये जास्त देतो म्हणलं.
ए अजून शंभर वाढव.
असं का?
ऐ तुमच्या पैशांना काडी लावा तिकडं, काय काम आहे ते मोकळं मोकळं सांगा आम्हाला. काय तुम्हाला काय फालतू बाया दिसू राहिलो काय आम्ही?
आम्ही फालतू
अहो
हा ना बाई, काय
वाटेल का?
आम्ही आम्ही
आम्ही
बोलू रे?
का फालतू आहे का?
आम्ही रोज लोकांच्या शेतामध्ये घाम गाळीतो, कष्ट करीतोय, हा तुम्ही इकडे काय टाइमपास करायला आले का?
अहो तुम्ही
आणि बाबे तू तर बोलूच नको बाबा, तो एवढं रेकॉर्ड डाऊन झालंय ना का बास रे बास.
ए बरं ए तू पाय तुझ्याकडे येत असेल तर तुझ्याकडे नसेल तर मी घेऊन जातो.
बरं बा तुम्हाला काढायचं बे वाटत आहे ना, आणि माग या माग उभ्या लावणे नाही फक्त
हा
काय काय करायचं उभे
करायचं. तुम्हाला काय करते घ्यायला दाखवतो ना
आता ना बाई, यांच्या बागी चप्पलच घ्यावं लागेल मला.
हा
हा तुम्ही काय आमचा टाइमपास करायला आले का इकडं?
आता. काय पाहिजे
यांना नाही काही काम नाही, बसले आपल्या इथं, आम्हाला काम आहे.
नाही नाही. हो सकाळपासून आम्ही बाय पाहत होतो बरं का, बाय पाहत होतो.
निघा तुम्ही, काम सांगा काय आहे?
बरं हे काय गेला नसेल उभ्या लावण्या जमत ना, तू चल जाऊ दे.
हं. हा
मी चाल म्हणजे
हा
बाई जलवे तुला जायचंच आहे बाई,
चल
बरं तू
मला नाही आज.
जाय, तुला हजार वाढव देतो.
तिकडे नाही जायचं.
याच्या तोंडावरून
ए
ए हजार वाढव देतो तुला, चल.
ना. अरे तू पैसे राहू दे तुला, मला नाही यायचं. याचा गडबड याला उभ्या लावणं काय बोला त्या यांना कळत नाही.
बरं मी शांतीला घेऊन जातो.
पण मी नाही येणार का?
हा पाय तो पुढे जायचं करतो, जाय जाय घेऊ.
हा राधी आली तर पाहतो, राधीला जमाली काम ग गडाचं पण ती.
काय अरे मग
या बाय मी सांगू का, ते गड बुडवायला राधीला परत ते ठकीला, याच मला माहिती आहे ठकीचं आणि याचं लपड आहे.
हा नाही नाही अहो
ती ती मिली ना आता.
मेली ती.
आणि
ठकी मेली?
हम्म हम्म
मग पाय तुला माहिती झालं का?
नाही बाय मला नाही माहिती का मेली.
बाबा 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 तीन महिने झाले काय
हा शिरप्याच्याच घरात.
हा ना, अरे रे तो तो मुळेच गेली असेल ती.
शेरप्याच्याच घरात लिहिली शेरप्यामुळं मायामुळं नाही.
हा
हा का तुमच्या दोघांचा डोळा होता तिच्यावर.
हा हम्म
हा आई बाईला पार.
हम्म
नाही पण झाले ती कवाय यायची कवाय करून द्यायची.
हा ती नाही म्हणत नव्हती
हा ना का ना
कधीच नाही, वेळा काळाला यायची.
कोणत्याच कामाला,
हा ना
हा
कोणत्याच कामाला नाही. आता हे तुमचं चाललं हे कराय.
तुम्ही लय मानपान घ्यायला लागले दादा.
हा
तुम्ही तर आता वनवासी झाले मग.
काय नाही वरच काय दुसरं कुठे
मग आता थकी गेली.
नाही नाही
तोटा गेलाय?
हा ना
अहो जगात लागत इतक्या आरीच्या लाल का हो?
म्हणजे एक गेली का एक तयारच राहते बा
हा
आणि मग
तुमच्यासाठी. पण आम्ही त्यातल्या नाही बरं का.
नाही तुम्ही नाही त्यातल्या कडेला हातल्या पण त्याच्यातलं मी काय होतो?
बरं.
हा खडी गावातल्या.
काय बोलतोय हा?
बरं मी काय होतो? चला ना घ्या करू चला.
अगं जलवे यांनी किती बायांच्या हातचा मार खालाय ते तर तुला माहित नाही अजून.
काम काय ते सांग. माहिती माहिती मी ऐकेले, पण कोण बाबूराव हे पाहिलं नव्हतं, नाही तर मी ऐकेले मग त्याच्याबद्दल.
हा माग त्या रा त्या राधीचं डायरेक्ट वर आणलं होतं दोन वेळेस.
बाई याला दे काढून,
तुला जायचं जाय बाई त्याच्यात.
हे
मी नाही जायला रिकामी.
मला याच्या काय
तुझ्यामुळे
मा बुडाव चांगलं
लय लय सोपं आहे काम आहे.
काय माणूस म्हणतो आपल्यापेक्षा मोठी व्यक्ती म्हणून मी अंगावर जात नाही.
ए काय ए
काय ए
या बाब्याला तर लाजच
ए काय झालं?
थांबा.
हा
ए नाही
अरे सांगू राहिले तुला.
पटकन सांग, उभा लावणे
नाही नाही नाही
बस
म्हणजे काय?
सांगू राय तुम्हाला काही समजत का शेती कामाचं?
पण तुम्ही येणार आहे का?
पटकन सांगायचं नाही त्या बाई
हे बा काही
ए
थोबाडीत चप्पल.
काम बसल्या बसलाय.
याला तू येणार आहे का?
नाही येणार. पहिलं काम सांग काय.
ती याल रिकामी मी याल रिकामी
हम्म
नाही
नाही.
आम्ही आलो तर सोबत येऊ.
हा हा
काम सांग पहिलं काय, मग
हा
सांग पटकन काम काय
येतो.
काय उभे लावणे फक्त उपटायचं आपल्याला.
तरी तरी तेच काय
अगं उपटायचंय उपटायचंय.
काय उपटीत
काय उपटायचं?
काँग्रेस काँग्रेस हा उसातलं.
हा ना कातलं. हा मग हे कधी सांगायचं कधी सांगायचं?
मग तुला काय झालं आता? नाही तू काय एवढं कशी आहे गाडची?
हा एवढी कशी म्हणजे तुम्ही
हा
हा, हे काय
काय इकडं
तुम्ही फक्त दुसऱ्याची दशल काढून आणि हे करून फक्त बाब्याचं म्हणलं का बस दुखणं आलंच तुम्हाला.
हे बा
हा
नाही नाही हे बा
तो का एक बाई टिकत नाही.
हा
हा
आपलं आहे ना.
जा याच्या का जा मग महाक नाही जा बुडा याचा गड जा.
हा नाही नाही
मग उसातलं तो काँग्रेस काढायचंय का?
हा
किती रुपये रोज देशील?
ए थांब रे, ते
तुम्ही काय घ्याल
आम्ही घेऊ हजार रुपये रोज का?
काँग्रेस काँग्रेस चाललं येणार त्या
दोघीचा?
हा नाही नाही तिला हजार आणि मला हजार.
हजार रुपये घेऊ आम्ही.
या बाय हे मकाचे पाहिले का?
पण संध्याकाळपर्यंत सोडणार नाही मी एकदा लावले हो.
मकाचे त्यांनी बाराशे बाराशे रोज घेतले आम्ही.
हा पण तू
पेक्षा सोपं आहे माझं काम. नुसत्या बा असं डबडं धरायचं आणि असं गडात घालायचे
का अरे पण बा काका घड काच आहे ते सांगा ना आम्हाला.
द्राक्षाचा गड.
अच्छा म्हणजे द्राक्षाचा घड आहे का
काय म्हातार खावाच्या धरून डोकं पार बधीर करून टाकलं.
मग आता ते तुम्हाला माहित नाही का, गडाला कलर लागला का तेवढं काढायचं आणि दुसऱ्या ह्याच्यात घालायचं.
काका? मग मागापासून सांगायचं ना किती येड्यात काढू.
मग तुला डिपिंग करायची काय द्राक्ष गडाची?
हा डिपिंग करायची. हा
अरे बघ तू काय थोडे तुला दात पडे तरी आज अक्कल नाही का तुला?
अरे मग सांगत होतो त्यांना समजायला पाहिजे त्या कायम कामा करत्या ना.
नवटर बा नवटर बा.
आता आम्ही
आओ तुम्ही काय बोलत होते?
हा
नुसतं आम्हाला नुसतं बुडवायचं आणि काढायचंय बुडवायचं आणि
हा गड
हा
काढायचंय म्हणजे काय?
बुडवायचा आणि काढायचा.
हा
किती वखत म्हटलं तू असा?
मग असंच आहे ना, त्यांना कळायला पाहिजे.
हा आहे त्याचे काय चुकलं नाही बरोबर आहे तुमच्या हातात हे राहील
हा डबरा डबरा राहील.
काय कलरचा डबा बरोबर.
हा
त्याचा असं वरून गट धरला का याच्यात बुडवायचा, परत काढायचा, लगेच दुसरा धरायचा.
अहो मग तुम्हाला पूर्ण वाक्यात बोलता येत नाही का?
हम्म.
द्राक्षाचा घड बुडवायचा आहे
अहो पण ते तुम्हाला
हा
काढायचं आहे कळायला म्हणजे काय?
कळायला पाहिजे ना, आता कायम बागात कामं करते ना तू.
हा नाही नाही काम करते पण मग या असे.
हा
काम करते, पण आम्हाला कोणी असं नाही ना सांग बुडवायचं आहे न उभ्यानी करायचं न लावण्याने करायचं, असं काम नाही सांगत कुणी.
हा हा लोक मोकळा मोकळं सांगत आहे बाई एवढा रोज देईल
हा
बरं चला जा चला.
आहे का कामाला?
बरं
बरं हजार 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 म्हणले ना,
यांनाच यांनाच बा पाहिलं का सुचत काही ना काही बोलायचं.
हजार हजार म्हणले ना.
हा मी हजार रुपये घेईन ती हजार रुपये घेईन.
हे
पण हे बाय मी संध्याकाळ पण सोडणार नाही लावले शिवाय.
लावल्याशिवाय म्हणजे
म्हणजे मी आता आज तुम्हाला कामाला नेणार, मग एकदा कामाला लावलं तुम्हाला तर संध्याकाळी सोडेल तुम्हाला.
हा. हा.
ए
हा का?
हा.
तो का आम्हाला विकत घेतलं काय?
ए माझं काम मोज संपतंय बाबूराव.
अ ते आता हजार रुपये रोज
ए
हा,
जायचं भाऊ.
हजार रुपयात म्हणजे जसं विकतच घेत.
हजार रुपये म्हणजे हा नाही नाही हजार रुपये म्हणजे तुका लाख रुपये देऊन
बरं ये बा,
हा.
राहिला का आम्हाला?
बरं झालं होतं बाहेर येशाल ना,
आम्ही सकाळी अकराला येणार आणि चार पाच वाजता बाहेर निघणार. मान्य असेल तर सांग, नाही तर जाय तिकडं. तुला
पण पूर्ण काढून येशाल ना?
ए ए थांब.
जेवढं होईल तेवढं काढू. काही राहिलं ना बाकीचं ते नंतर उपटीत बस.
ए माझं काम मोज संपतंय.
हा.
हे तुझं हा तुझं काँग्रेस कधी कापता येईल, पण
हो समजाय
हम्म.
माझे घर टायमिंगला बुडावं लागत ते.
मात्र बोडलं ही सर.
हा
मरू दे काका, द्राक्ष मस्त पिकेले ना.
हा एकदम
मी काय म्हणते,
पिकेल नाही येडे ये एवढं एवढं दाणी त्याला
पिकेल नाही आता कच्चे आहे. नाही नाही ए ए दुसरा भाग येईल ना, थांब सांगता तो
कोणता?
मग द्राक्ष खाणं होईल आणि
दुसरा भाग चालू आहे ना,
हा.
काकांकडे जाऊया बाबाकडे बाई.
तो या एक एकर.
याच्याक नको,
हा
हा हा हा.
याचं तर बोलणंही चांगलं वाटत नाही याच्या तोंडावरून.
बरं आहे बा, सावली ते सावली ते नुसतं असं उभं राहायचं आणि डबडं धरायचं.
बरं मी काय म्हणते काका, आम्हाला देशाल ना हजार हजार रुपये रोज?
हा.
हजार हजार घ्या, वरून द्राक्ष देतो तुम्हाला एक एक
आणि
हा हा,
किलो, एक
चल
चालेल, मग जाऊ आपण.
एक किलो देतो.
हा
चालेल चालेल.
चला जाऊ दे, याच्या याच्या काँग्रेस कधी उपाडता येईल.
चल चल याच्याकडे जाऊ. याला काय नको, तुम्हीच उपटा ते उभ्याने लावून येईन आपल्याला ना.
हा.
बरं.